सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वजनिक बांधकाम विभागात ज्युनियर अभियंता पदावर नोकरी देण्याचं आमिष देत तरुणांच्या वडिलांकडून सत्त्याण्णव लाख पन्नास हजारांची रक्कम घेत नोकरी न देता फसवणूक केल्याप्रकरणी संशयित सचिन चिखले याच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात आणखीन एक गुन्हा दाखल झालेला आहे. चिखले याच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि तुळशीराम पवार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते आजपर्यंत संशयित सचिन चिखले यानं जीएसटी विभाग येथील कार्यालयात बोलावून पवार यांना तुमच्या मुलाला सार्वजनिक बांधकाम विभागात ज्युनियर अभियंता पदावर नोकरीला लावून देतो असं आमिष दिला. पवार यांच्याकडून वेळोवेळी एकोणावीस लाख पन्नास हजारांची रक्कम घेण्यात आली. बनावट खोटे नियुक्तीपत्र, वेटिंग लिस्ट दाखवली. पवार यांनी पैशाकरता तगादा लावला असता संशयित चिखले यांना बनावट नियुक्तीपत्र दिले. पवार यांच्या मुलांना विभागातील अधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र दाखवले असता बनावट असल्याचं समजलं. अशाच प्रकारे सटाणा येथील चार शेतकऱ्यांची एकोणावीस लाख पन्नास हजार रुपये घेत फसवणूक केल्याची तक्रार देण्यात आलेली आहे. सचिन चिखले यांना फसवल्यानं सोनवणे यांनी आत्महत्या केली आहे. आणखीन तक्रारदार पुढे आले आहेत. फसवणुकीचा आकडा आणखीन वाढण्याची शक्यता असून फसवणूक झालेल्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांनी केले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.